उपस्थित सर्व सकल मराठा समाज आणि मुस्लिम समाजाचे जे काही बांधव आहेत, उद्या सकल मराठा समाज वसमतच्या वतीनं आमचे मराठा संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे आंतरवली सराटी या ठिकाणी गेली 8 दिवस झालं अन्नत्याग आणि पाणी त्याग करून उपोषणासाठी बसलेले आहेत. आणि मराठा समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत, ज्या पद्धतीनं मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न हा अद्यापपर्यंत प्रलंबित आहे, शासनानं आणखी मुस्लिमांच्या देखील मागण्या मान्य केलेल्या नाही, त्याच पद्धतीनं सकल मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न घेऊन माननीय मनोजदादा जरांगे पाटील उपोषणास बसलेले आहेत आणि त्याची शासन आणि प्रशासन कुठल्याही पद्धतीची दखल घेत नाही. म्हणून आम्ही उद्या सकल मराठा समाज वसमत तालुक्याच्या वतीनं वसमत शहर बंदच आवाहन केलेलं आहे आणि आपण सर्व मंडळी त्या बंदमध्ये आम्हाला उत्स्फूर्त असा पाठिंबा देसाल या नियोजनाच्या बाबतीने ही बैठक विनंती करतो की आपण मौलानाजी यांनी आपली समाजाविषयी आणि मराठा समाजाच्या विषयी जी काही आपली भावना आहे ती सर्वसमावेशक भावना सर्वांसमोर मांडावी.
कल दिनांक 24/9/2024 बरोज़ मंगल मराठा आरक्षण के लिए मराठा भाइयों की तरफ से वसमत बंद का ऐलान किया गया है. उमूमन हम सभी भाइयों से गुजारिश करते हैं कि वो अपनी दुकानें बंद रखें और खुसूसन हमारे मुस्लिम भाइयों से हम गुजारिश करते हैं कि कल अपनी दुकान बंद करके हमारे मराठा भाइयों के कंधे से कंधे मिला करके कौमी एकजहती का सबूत दे और इनके साथ कंधे से कंधा मिला करके खड़े रहे. इंशाअल्लाह हम सब एक हैं. जिस तरीके से हमारे अंदर मोहब्बत पहले थी, आज भी मोहब्बत है और इंशाअल्लाह हम सब मिल करके एक दूसरे के साथ मोहब्बत से कंधे से कंधा मिला करके पहले भी खड़े थे, आज भी खड़े हैं और इंशाअल्लाह आगे भी हम सब मोहब्बत के साथ एक दूसरे के साथ खड़े रहेंगे.
गरजवंत मराठ्यांसाठी, ज्या गरजवंत मराठी समाजासाठी माननीय जरांगे पाटील हे मागील काही दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत, त्यांची प्रकृती खालावत जात आहे, तरी पण हे प्रशासन किंवा शासन याची कोणती दखल घेत नाही. या मागणीसाठी उद्या सकल मराठा समाजातर्फे वसमतमध्ये बंद ठेवण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आमच्या मौलानांनी सांगितल्याप्रमाणे मुस्लिम समाजातर्फे संपूर्ण पाठिंबा राहील. या अगोदरही ज्याप्रमाणे जेव्हा जेव्हा मुस्लिम मराठा आंदोलनासाठी मोर्चे निघाले, आंदोलन झाली, त्यामध्ये जसा सहभाग होता त्याचप्रमाणे याही वेळेस पूर्णतः मराठा बांधवासोबत आम्ही खांद्याला खांदा राहून बंदमध्ये सहभागी राहणार आहोत.
ज्या गरजवंत मराठी समाजासाठी माननीय जरांगे पाटील हे मागील काही दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची प्रकृती खालवत जात आहे, तरी पण हे प्रशासन किंवा शासन याची कोणती दखल घेत नाही. या मागणीसाठी उद्या सकल मराठा समाजातर्फे वसमतमध्ये बंद ठेवण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आमच्या मौलानांनी सांगितल्याप्रमाणे मुस्लिम समाजातर्फे संपूर्ण पाठिंबा राहील. या अगोदरही ज्याप्रमाणे जेव्हा जेव्हा मुस्लिम मराठा आंदोलनासाठी मोर्चे निघाले, आंदोलन झाली, त्यामध्ये जसा सहभाग होता त्याचप्रमाणे याही वेळेस पूर्णतः मराठा बांधवासोबत आम्ही खांद्याला खांदा राहून बंदमध्ये सहभागी राहणार आहोत.